हॅलो गाईज, गुड मॉर्निंग. मी Yogita Naik स्वागत करते तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलंच असेल का आम्ही बाहेर गेलेलो आणि मस्त सगळ्यांनी एन्जॉय वगैरे केला. फक्त टायमामुळे थोडा आमचा मूड ऑफ झाला. आपण कधी कधी असा टाईमपास करत जातो, निघतो चला अरे यार पोचू जाऊ आरामात. माझं तर नेहमी मी कधी टायमावर पोचतच नाही. माझा एकच हा प्रॉब्लेम नेहमीचा आहे. मला तर त्याच्यावरनं घरातले सगळे ओरडतात का टायमावर निघत जा. आमचे मोठे पप्पा पण मला खूप बोलतात का टायमावर निघा, लवकर निघा, टायमावर गेलं तर सगळं व्यवस्थित होईल. अगोदर गेलं तर काय नाही. आता आज आहे आमच्या घरात गोंधळ आहे, नवरा नवरीचं नवीन लग्नाचा गोंधळ आहे आज भाईंच्या आणि खालच्या ताईंचा पण मागच्या फेबमध्ये लग्न झालेलं त्यांचा पण गोंधळ ठेवला आहे खालच्या पप्पांनी आज. तर त्यांचं दोघींचा, चिवताईंचा आणि त्यांचा, आणि आज राजभाईंचा गोंधळ आहे. आणि माझ्या माहेरी पण आज पारणं आहे, जत्रा आहे. म्हणजे काल पालखी होती, आज मानपानाचा दिवस आहे. तर बघू जर आता मी बोलले यांना, हे बोलले पटकन तयार हो, आपण जाऊन येऊ पाया पडून. काल जाणार होतं पण काल यांना थोडं काम होतं आणि मला पण खूप कंटाळा आलेला म्हणून नाही गेलो. तर आता आज बघू, जर खाली बघते थोडंसं काहीतरी मम्मीला हेल्प करते, नाही तर मग जमलं तर जाईल, नाही तर मग नाही जाणार. तर आता पहिला मी खाली जाते आणि बघते काय काय करायचं. चालू झाले सगळं, वाटण बिटण घेतलं. Good morning.
Good morning.
इथे मम्मीने जेवण करायला घेतले आत्ता. त्यांचा उपवास आहे, दुसऱ्यांना मुलांना वगैरे डाळ भात आज व्हेज, संध्याकाळी डाव. आजी आमची लसूण साफ करते. आजी, आजी, गुड मॉर्निंग. Good morning. आताच आमचं खालचं आवरलं, म्हणजे अजून चालू आहे तयारी. फक्त मी वाटण करून दिलं, ऐश्वर्या वाटते, मी सगळं कापून वगैरे दिलं, रेडी केलं थोडं. नाही आता मी जाऊन येते घरी. मम्मी बोले ये पटकन जाऊन, मग पाया पडून येते लगेच, जास्त थांबणार नाही कारण संध्याकाळचा प्रोग्राम आहे आमचा. म्हणून आता लगेच पटकन साडी तर नेसले, मी घरी जाऊन दुसरी तयारी करेन. बघू बाईकवरच जातो, म्हणजे बाईकवर गेले तर पटकन पोचेन मी, पण आता बाईकवरच चालले. आणि मग दोघं जण, चिन्मय नाही येते, चिन्मयचे फ्रेंड सगळे आले ते बघा, चंगू मंगू. चिन्मयच्या अजून आंघोळ पण नाही झालं. हे बघा, त्याची आंघोळ पण नाही झाले अजून, चाललंय त्याचं. आणि मग आता मी दोघं पटकन जाऊन येतो. आताच मी पोचले, घरी नाही गेले, डायरेक्ट मंदिरातच चालले. मृणाईला बोलवलं ताईच्या मुलाला. मंदिरात पोचले, आता वाजले 2 दुपारचे. यायलाच मला निघाला घरनं 1 वाजला. तर आपण दर्शन घेऊन मग घरी जाते.
ए अक्षय, चल घरा.
हा. अरे बायको नवऱ्याच्या पाठी जायचं असते. हा मग. हे आमचं गावदेवीचं मंदिर आहे.
हे आमचं गावदेवीचं मंदिर आहे. आमचे चटके लागतायत.
हे बाईला चटका लागायला लागलं तुमच्या ब्लॉगरला. जाम नाजूक आहे.
हे नाजूक काय, चटके बघ किती लागतात.
मला तर नाही लागत, मी तर आरामात चालत आलो. हा गावदेवीचं मंदिर आहे, हे सजावट केली मस्त.
इतकी गर्दी असते खूप, पण मी दुपारी 2 वाजलेत मला यायला.
2 वाजलेत नाही, झोपलेली सकाळी आरामात आले.
ए शाण्या, घरी आमचा प्रोग्राम आहे.
झोपून 11ला उठले ना आले इथं 2 वाजता. ही सजावट आणि त्या साईडला तिथं पाळणे बिलणे आहेत.
जेवायला बसल्यात मस्त. व्हेज फ्राय राईस, भाजी बनवलं आणि चटणी. व्हेज खायचं आहे आम्हाला संध्याकाळी नॉनव्हेज. इथे मस्त मटण गावठी कोंबडा बनवले सगळं. आमचे घरचे आंबे या. ये दे तिला, दे तिला, दे एक फड. छोटीला दे आपल्या. ती खाते का बघा, खाते का बघा. नुसता गोंगाट बाबा. दे तिला. थांब ना, दे ना, तो बघ ना, खाल ना ती, खात नाही का? बाबा, आंबा नाही खाल्ला, आंबा नाही, आंबा खाल्लाच नाही बाबा, पहिला फोड.
अरे भाव आहे तो, भाव. भाव आहे भाव. देवाचा.
घरचा आंबा आहे आमच्या.
फला पहिला द्यायची.
घरचा आंबा.
पहिला फला द्यायची.
मला दिलं नाही ना, बघ सिग्नल कशाला आता खावायला लागली.
तिचा पण बर्थडे आहे आमच्या बाय. बघा आमची बाय. ताई पार्टी पाहिजे हा ताई. ताई गेल्या वर्षी पण पार्टी नाही भेटले, आता पार्टी पाहिजे.
गेल्या वर्षी नव्हती दिली पार्टी तुम्हाला?
नव्हती दिली.
देवाची होती यंदा.
ताईचा बर्थडे पण आहे ना आज, मदर्स डे आहे, म्हणून मदर डे स्पेशल केक.
दिली ना पार्टी? मटण आणलं ना?
आत्या बघ आमच्या कशी बसते, सेम आमच्या आई. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear ताई, हॅपी बर्थडे टू you. ए माखवा ताईला, माखवा केक तोंडाला तुला. नाही, प्रिन्स, केक, प्रिन्स, केक तोंडाला फास्ट. प्रिन्स, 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 केक घे, घे. प्रिन्स, केक लाव तोंडाला.
इथं बघा, इथं बघा.
असं नको करू.
इथं, इथं, इथं.
ए तू पण ये ना, ये ना, ये इथं बघू, ये. ये मावशी.
मी बाई तुमची ब्लॉगर बघ.
निघाली मी घरी, घरचं पाय पडले देवीचे, त्याने केक वगैरे कट करून आता निघालो घरी. आमच्या गोंधळ स्टार्ट झाला पण असेल. आता वाजत 3:45 झालेत. 3 वाजता चालू होणार होता गोंधळ, आता काय माहीत झाला पण असेल मे बी. आता मी जाऊ आणि मग तिथे गोंधळाची तयारी. बरं वाटलं थोडा वेळ आलो देवीच्या दर्शनाला, कारण गेल्या वर्षी पण आम्हाला नाही जमलं यायला. गेल्या वर्षी पण आम्ही नव्हतो आलो जत्रेला, कारण आमचा मामा ऑफ झालेला म्हणून आम्ही जत्रेला नव्हतो आलो. म्हणून यावर्षी मम्मी बोलले का निदान ये, ओटी तरी भरून जा देवीची, वर्षातनं एकदा असते तर ओटी तरी भरून जा. म्हणून आलो, धावपळीत आलो, पण जरा बरं वाटलं मला पण, सगळ्यांना भेटलो. आत्या वगैरे आली तरी मोठी आत्या नाही आली, आत्या जस्ट गेली, घरी गेली आत्या आणि मम्मी आली. आत्या बोलले आताच मी आले, मग आता संध्याकाळी येईल आत्या, मोठी आत्या परत. मोठ्या आत्या जवळच राहते माझी आणि छोटी आत्या आमच्या तिकडे राहते नवी मुंबईमध्ये. ती कालच आले, ते तर राहणार आहे 2-3 दिवस. आणि तिची घरची पण सगळे येणार आहेत संध्याकाळी, पण आता काय मला तर काय जमणार नाही, तर मी निघाले घरी. तर चला आता घरी जाऊन तुम्हाला भेटते. आता यांचा मेकअप चालू आहे दोघींचा. 4 दिवस दुसरे मेकअप वाले होते, आज दुसरे मेकअप वाले मागवले. तयारी करत होती.
पहिला तुम, मग बाद में इसको.
तुम्ही दोघींना वतरला तर मग यांना वतरवतील.
मला हारायचं चांगलं मस्त काही की.
डोलं बिलं दिसून दे माझ्या सासू शिंदे का डोल्याला पण हालत घालता का?
माये गोर जीवाई, तुला कशी शिंगाराची, अव माये गो उज्ज्वलाबाई, तुला कशी शिंगाराची.
मांडलंय सगळं पूजा, सगळी पूजा मांडले इथे आता. ते आमचे भगत बाबा आहेत, नवरा नवरी तिकडे उभे आहेत. हा एक गोंधळ मांडला आणि तो दोन गोंधळ आहेत आमच्या इथे. खालच्या पप्पांच्या इथलं ताईसांचा एक आणि एक भाईंचा आहे. कधीपासून तयार करत होते ते. बघा पार्लरवाल्या केवढ्या भारी आहेत. हा, लग्नात एवढे पैसे घालवले. हा, आत्यासांना सांगितले असती मेकअप करायला तर हा, आत्या फुकट फुकट मध्ये मेकअप करून भेटला असता.
झेंडूचं फुल लगाव.
हा, तेच सांगते.
आई म्हणजे कशाला गोलबली गो, कशाला गोलबली, आई म्हणजे
<laughs>
बरोबर नाही नाचल्यास ना, मनाने आवरलं हे. आम्हाला जाम जाम नाचायचं होतं.
खाली धावत.
ए, म्हणून तर खालीच ठेवला, वरती नाही चढवल्या डोंगरा. नुसतं उचलू नका.
मान घेतला.
मान घेतला हे फुल द्या आम्हाला, नुसतं उचलाचं नाही. न भानू, तुझ्या जय भवानी.
झालं काम झालं आता बस.
हे आरती कर Yogita.
बकऱ्याच्या पाय धुवा ना, हात घाला.
नाना.
दोन्ही बी बकऱ्याचे हात.
हा.
आपण चालू केलंच नाही.
खंडोबा. हा पी, संपूर्ण पी.
चिन्मयला कासोद्याला फोन कर, चिन्मयला वाटव सांग पटकन.
उन्नती.
पायाला नको हात लावू, थांबा.
इथे ये. आत्या, आत्या.
काय होतंय बघा.
हाय, हाय, बरोबर आहे. देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव लवतवते विक्राळ ब्रह्मांडी माळा, विषे कंठ काळ त्रिनेत्री जाळा, लावण्य सुंदर मस्तक आरती ओवाळो भावारती ओवाळो कर्पूर गौरा. जय देव जय देव दुर्गे दुर्गडवार, तुझविण संसारी अनाथा ते आंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म स्मरणा ते वारी.
पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी ओ दैत्यासुरमर्दिनी गुरुवार ईश्वर वर देव तारक संजीवनी. जय देवी जय.
मग तुला आता नेक्स्ट टाइम ना तुला सांगून टाकल, तुला लक्षात राहील.
मग ने ना दयाच्या. हा, तुम्ही प्रसाद देऊ खाला तिरकोणीचा.
हा, खाला तिकोणीचा ना योग खाला दे पाहिजे.
एक पान दे सोबत.
देते पुरी दे यांना, त्यांना दोघांना देते, याला एक दे, एक पुरी दे त्यांची. एक पुऱ्या जा, पुऱ्या वया का वाटाचा.
आता पुऱ्या घ्या, काळजी घ्या ना, प्रसाद वाटा सगळे ना.
एकत्र
जेवायला राजभाई आणि ऐश्वर्या टाकून बसले आम्हाला जेवायला.
भूक लागली.
तुमच्या बरोबर परत बसू घ्या.
आता भाई
उपवास होता, उपवास आमचा, तुमचा नव्हता.
भाई तर आता काय ऐश्वर्याला घेतल्याशिवाय जेवायला बसतच नाही. वहिनीला तर विचारतच नाही, वहिनीला तर विचारत नाही ना, ताईसांना पण विचारत नाही.
काय पण ना, काय पण.
रोटी तू.
तर आजचा प्रोग्राम पण खूप छान झाला. मी घरी आले आले ब्लॉग स्टार्ट केला, डायरेक्ट काय बोललेच नाही. मी घरी आले तेव्हा आत्यासाने सगळी पूजा मांडायला घेतलेली आणि मग मी घरी आले, पटापट फ्रेश वगैरे झाले आणि मग खाली गेले तर पूजा मांडून झालेली आणि मग सगळं स्टार्ट झालं. मम्मीसांना ते हळद वगैरे लावली, मालवट वगैरे भरलेला आणि मग ते बोलतात का भवानी आल्याशिवाय गोंधळ पूर्ण पण नाही होत, म्हणजे आईच्या अंगात भवानी आले तरच गोंधळ पूर्ण होता असं बोलतात. पण आलेलं मम्मीसांच्या अंगात थोडं थोडं, त्या फिरत होत्या. मम्मी बोललेलं का माझ्या अंगात येणारच नाही, किती काय करा पण नाहीच येणार. पण आलं थोडंसं त्यांना असं म्हणजे त्या आम्हाला जाणवत होतं. त्या बोलतात मला थोडं नंतर काय समजलं नाही, पण आलेले त्यांच्या अंगात भवानी. मग ते सगळं झालं, गोंधळ पण मस्त सगळं छान झालं फंक्शन गोंधळाचा पण आणि सगळ्यांनी एन्जॉय पण केलं, खूप नाचलो पण, मस्त एन्जॉय आणि जेवण पण खूप छान झालं, मस्त प्रसाद वगैरे छान झालेला. आणि नंतर मग परत भाईंनी आज मदर्स डे पण आहे म्हणून केक पण ऑर्डर केलेला. मग सगळ्यांनी केक वगैरे कट केला, तो पण सेलिब्रेशन झाला. गोंधळ पण खूप छान झाला. मी दुपारी घरी पण गेलेली. माझ्या सगळी कामं एकदम मस्त झाली आणि आजचा दिवस पण खूप छान झाला. आज फायनल होता आमचा, म्हणजे आज लास्ट फंक्शन होता. उद्या उद्या ऐश्वर्याला घरनं घ्यायला येणार आहेत 5 दिवसाची. आज लास्ट गोंधळ होता. आता जेजूला फक्त जायचं राहिलं पाया पाया पडायला. ते आता बघू कधी जायचं ते आम्ही ठरवू नंतर.
पण आता सगळे फंक्शन तर एकदम मस्त झाले आणि एकदम असं एवढे फंक्शन केले पण असं आम्हाला काय जाणवलं ना का थकवा वगैरे आला आहे किंवा काय, म्हणजे असं धावपळ होते ते थोडंसं होतं, पण असं एकदम असं कोण आजारी वगैरे असं पडले ना, पण सगळ्यांनी एकदम एन्जॉय केलं आणि मस्त मजेत सगळे प्रोग्राम आम्ही सेलिब्रेशन केले, सगळं सेलिब्रेट केलं, मस्त हसत खेळत सगळ्यांनी प्रोग्राम सेलिब्रेट केले, सगळ्यांनी एन्जॉय केलं आणि आज पण सगळ्यांनी मस्त एन्जॉय केलं. तर आता सगळेजण घरी गेलेत, मी पण आता वर आली तर चेंज वगैरे करून आता मग उद्या ऐश्वर्या जाईल घरी. मी पण 2-3 दिवसांनी जाईन घरी, आता नाही जाणार लगेच, कारण माझ्या भावाचा पण साखरपुडा आहे म्हणून मी 2 दिवसात घरी जाईन. ऐश्वर्या पण जाणार आहे. तर उद्या ऐश्वर्या गेल्यावर आम्हाला करमणार पण नाही, जे आता सवय झाली आम्हाला. काय नाही, चला आजचा व्हिडिओ मी आता इथेच एंड करते. जर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.